जिगरबाज बैल आणि त्यावरती बसणारा मर्दानी जॉकी. हा खेळ आहे ऐऱ्या गैऱ्याचा खेळ नाही. इथं साज पाहिजे, साजाशिवाय काम अपुर आहे. अतिशय सुंदर अशी गाडी बोलते, अतिशय सुंदर पाखरे आणि भुंगा गाडी चढाईवर अखू सुंदर अशी गाडी पळाली. वळवा माग 12 वळवा, माग 12 वळवा. गाडी क्रमांक 11चा निकाल आहे. तास क्रमांक 5 वर धावलेली गाडी स्वर्गीय रामदास शंकर पाटील, आर्या मिलिंद पाटील कोसगाव, प्रणव किसन शिंदे मोराळे या गाडीचा 1 नंबरला विजय बैलगाडी मालकाचा कुडाईवरचा हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन.
सुंदर गाडी पळाली. डावीला पाहिला मिलिंद पाटील कोचगाव यांचा भुंगा पाहिला आणि उजवीला पाहिला दत्तू पाटील झरेकरांचा पाखऱ्या पाहिला. सुंदर गाडी आणली. अख्खो ड्रायव्हरनी गाडी सेमीला पात्र. सोडा 12. ऐ मैदान येणार.